काय विकृतीचे आणि वृत्तीचे लोक मंत्रालयात बसलेले आहेत, विधानभवनात बसलेले आहेत, हे कळलं पाहिजे. तुम्ही नैतिकतेचे धडे जगाला देता, नाकाने कांदे सोलता, अरे तुमचं नाकच कापलंय.
पण देवेंद्र फडणवीस विधानसभेत म्हणतात कुठलाही हनी ट्रॅप झाला नाहीये, काहीच झालं नाहीये.
तुमच्यापर्यंत
त्यांच्या बाजूलाच हनी ट्रॅप बसले होते. हनी ट्रॅप वाले त्यांच्या आजूबाजूलाच होते हो. देवेंद्र फडणवीस हे किती खोटं बोलतात ते सगळ्यांना माहिती आहे. हनी ट्रॅपवाला त्यांच्या बाजूलाच आहे. हा काय, हा पहा, हनी ट्रॅपवाला टोळी त्यांच्या बाजूलाच आहे. हनी ट्रॅपचे सूत्रधार त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये आहेत.
तुमच्याकडे हनी ट्रॅपचे व्हिडिओ पोहोचले का, फोटो
राऊत साहेब, हनी ट्रॅपचा नक्की
मी सगळं
पोहोचले?
उद्देश काय होता?
पाहिलंय, मी आणि खडस्यांनी सगळं पाहिलं.
राऊत साहेब, राऊत साहेब, हनी ट्रॅपचा उद्देश काय होता? ह्याची सुरुवात नक्की कुठून झाली? म्हणजे महाविकास आघाडी,
दिल्लीतून झाले. महाविकास आघाडीचं सरकार पाडण्यासाठी जे विजय वडेट्टीवार म्हणतायत त्यांनी थोडीशी अल्प माहिती दिली, पूर्ण माहिती मी तुम्हाला देईन. का परवा 2 दिवसापूर्वी काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी त्याला एक निसटता स्पर्श केला की आमचं सरकार हनी ट्रॅपमुळे पडलं, पण त्यांनी पूर्ण माहिती दिली नाही. ते पडलं नाही, ते पाडलं. हनी ट्रॅपमुळे पडलं नाही, पाडलं. आणि 16 ते 17 आमदार, 4 खासदार हे त्याच प्रकरणामध्ये भारतीय जनता पक्षानं आपल्या गळाला लावले. उद्याचा सामनाचा अग्रलेख जरूर वाचा या सगळ्या विषयावर.
नाव आहे त्याच्यात.
हे जे वेश पालटून जात होते ते एकमेकाला सीडी प्रदान करायला जात होते रात्री. ही बघा तुमची सीडी. हे जे हुडी बिडी घालून जात होते ना आणि मरीन लाईनच्या पुलाखाली भेटत होते काळोखात, आणि मग खिशातून अशी सीडी काढून हे बघा तुमचे लोक, कळलं का? त्याच्यामुळे काही लोकांना दरदरून घाम फुटला आणि त्यांनी पटापट उड्या मारून चौथ्या दिवशी सुरतला रवाना झाले, नाही ते सीडी बाहेर येईल.
म्हणजे ते हिंदुत्व किंवा निधीसाठी जात होते असं
अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. यांचा हिंदुत्वाचा काही संबंध नाहीये. ना भारतीय जनता पक्षाचा हिंदुत्वाशी संबंध आहे, ना एकनाथ शिंदेचा हिंदुत्वाशी संबंध आहे, ना अजित पवारांचा सामाजिक न्याय, फुले आंबेडकर शाहूंचा विचार, काही संबंध नाही. यांची पळून जाण्याची कारणं फार वेगळी आहेत.